आज आपण बनवणार आहोत आंब्याची दशमी. हे करायला खूपच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तुम्ही हे थंड करून 3 ते 4 दिवस खाऊ शकता. प्रवासालासुद्धा तुम्ही हे नेऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत आंब्याची दशमी. सध्या आंब्याचं सीझन आहे, खूप सारे मार्केटमध्ये आंबे आलेले आहेत. आपण आंब्याचे वेगवेगळे पदार्थ करतो. तर आज आपण आंब्याची दशमी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं तोतापुरी आंबा घेतलेला आहे. चांगल्या क्वालिटीचाच आपल्याला आंबा घ्यायचा आहे आणि गोड असलेलाच आंबा घ्यायचा आहे. तर आता आपल्याला याचा पल काढून घ्यायचा आहे आंब्याचा. मी इथं आंब्याचा पल काढून घेतलेला आहे. तर एका मिक्सरमध्ये आपल्याला हे आंब्याचा पल घालायचा आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा कप गूळ. आपला आंबा गोड आहे त्यामुळे मी गूळ कमीच घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. तर यामध्ये घालायचं आपल्याला, यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा वेलची पूड. आता आपल्याला हे एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे आंब्याची. अशा प्रकारे मी स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे. तर मी इथे एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला हे आंब्याची पेस्ट काढून घ्यायची आहे. इथं मी आंब्याची पेस्ट काढून घेतलेली आहे, मिक्सरमधून काढून घेतलेली. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ. त्यानंतर मी इथं 3 चमचे रवा घेतलेला आहे, तो घालायचा आहे आपल्याला. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. तर आपल्याला जेवढं लागेल तेवढं यामध्ये पीठ घालायचं आहे. आपल्याला ह्या आंब्याच्या पेस्टमध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या दशमीला चव खूप छान येते आणि रव्यामुळे आपली खुसखुशीत होते दशमी. आपल्याला जेवढं लागेल तेवढं पीठ घालायचं आहे. अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. असा स्मूथ आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा. मस्त स्मूथ गोळा आपला झालेला आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही आहे. मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं तर पूर्ण लागलेलं आहे. यामध्ये थोडंही मी पाणी घातलेलं नाही. तर यामध्ये थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त दिवस दशमी टिकवायची असेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. इथं मी तूप वापरलेलं आहे.
मस्त स्मूथ असा आपला गोळा झालेला आहे पिठाचा. आता आपल्याला हे पीठ 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे याच्यातला रवा व्यवस्थित भिजला जातो. आता यावर आपल्याला झाकण ठेवून असंच 15 मिनटं ठेवायचं आहे. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. मी अर्धा तास पीठ ठेवलेलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जास्तसुद्धा ठेवू शकता. जेवढं जास्त वेळ पीठ भिजल तेवढे आपली दशमी खूप छान होते. मी अर्धा तास ठेवलेलं होतं. बारीक रवा घातलेला होता, पटकन भिजला गेलेला आहे. तुमच्याकडे जे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधून फिरवूनसुद्धा घालू शकता. असं मस्त आपलं पीठ भिजलेलं आहे. याला थोडंसं आपण आता मळून घेऊया. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे दशमी बनवण्यासाठी. अशा प्रकारे मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. आता इथं मी कोरडं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला यामध्ये हा उंडा बुडवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे दशमी लाटून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता यावर मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. याची घडी मारणार आहे पोळीची. तुम्ही या ठिकाणी तेलसुद्धा लावू शकता. अशा प्रकारे आता हा उंडा परत आपल्याला थोडासा गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. जास्त पीठ लावायचं नाही आपल्याला, अगदी थोडंसं पीठ लावायचं आहे. आता आपल्याला ही दशमी लाटून घ्यायची आहे. आपण जशी पोळी लाटतो त्या प्रकारे आपल्याला ही दशमी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ पण लाटायची नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. प्रकारे मी दशमी लाटलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपण पोळी जशी लाटतो त्या प्रकारे मी लाटून घेतलेली आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे. तर आता हे दशमी आपण भाजून घेऊया. तवासुद्धा आपला गरम झालेला आहे. तर तव्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला ही दशमी भाजून घ्यायची आहे तव्यावर. अशी मस्त दोन्ही साईडकडून व्यवस्थित आपल्याला ही दशमी भाजून घ्यायची आहे. तर आपण पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते हे दशमी. तर दोन्ही साईडकडून आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. यावरून थोडंसं तूप लावून घेऊया.
परत आपल्याला पलटून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूकडून सुद्धा आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूकडून आपल्याला व्यवस्थित अशी दशमी भाजून घ्यायची आहे. अशी मस्त फुगलेली आहे आपली दशमी, तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडकडून आपल्याला आता व्यवस्थित असे गोल्डन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे. अशी मस्त आपली दशमी भाजलेली आहे दोन्ही साईडकडून सुद्धा, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली दशमी झालेली आहे. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच करून घ्यायचे आहेत. आपली दुसरीसुद्धा दशमी तुम्ही बघू शकता अशी मस्त भाजलेली आहे, टम्म फुगलेली आहे. दोन्ही साईडकडून सुद्धा आपली व्यवस्थित हे दशमी भाजलेली आहे. बघू शकता अगदी झटपट अशी आंब्याची दशमी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही हे थंड करून 3 ते 4 दिवससुद्धा खाऊ शकता. प्रवासाला सुद्धा तुम्ही हे दशमी नेऊ शकता. अशी मस्त झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी मस्त झालेली आपली दशमी, तुम्ही बघू शकता. अशी मस्त नरम अशी दशमी आपली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.